नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये पहा आज आपण काय बनवणार आहोत. इथं मी पत्ताकोबी घेतलेला आहे, शिमला मिरची, गाजर, परत आणखीन घेतलेले आहेत घेवड्याच्या शेंगा. हा श्रावणी घेवडा आहे आणि श्रावणामध्ये घेवडा आपण नवनाथ पोथी गुरुचरित्र लावतो त्यावेळेस हे घेवड्या शेंगाचं खूप महत्त्व असतं. तर आज आपण भाजी बनवत आहोत, मिक्स भाजी. इथं मी भरपूर सारा कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे, परतायला टाकलं, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट आणि आपण बनवत आहोत मिक्स व्हेज भाजी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा. एक वेळेस नक्की हॉटेल ताई साहेबला भेट द्या. इथं मी धना पावडर, काश्मीरी लाल तिखट, आपलं साधं लाल तिखट, हळद, गरम मसाला असं घातलेलं आहे. जिरे मोहरी अगोदरच फोडणीत घातले होते. पहा हे आपण असं सर्व टाकलं आणि मिक्स भाजी बनवली आहे. रोज पण कसं मेसला मुलांना काय भाजी द्यावा हा प्रश्न पडतो, त्याच्यामुळं असं वेगळं वेगळं भाजीला बनावं लागतं. हा आपला भाजीला कलर पण छान आलेला आहे, छान मसाला परतला होता. असं आपण पूर्ण हलवून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ घालायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. पहा आता आपण भाजी खालीवर छान अशी परतून घेत आहोत आणि ह्याच्यामध्ये भाजी शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर मग झाकून ठेवायचं. त्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट वगैरे नंतर घालायचं. सगळ्या भाज्या कच्च्या असल्यामुळं आपण थोडंसं पाणी घातलं आणि झाकून ठेवलेलं आहे वाफेवर शिजायला. पहा आता आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत छानपैकी. आणि असं मिक्स भाजी खायला कधीतरी छान लागते. आपण बिगर ग्रेव्हीची भाजी केलेली आहे, तर ग्रेव्ही वगैरे केलेली नाही मिक्स व्हेज भाजीला. आणि बटाटे उकडलेले होते, त्याच्यामुळं बटाटे आपण काही भाजीमध्ये वगैरे घातले नव्हते, त्याच्यामुळं हे नंतर बटाटे आपण उकडून त्याच्यामध्ये घातलेले आहे. पहा आपली भाजीला किती छान रंग आलेला आहे. त्याच्यात आता मी हे शेंगदाण्याचं कूट घातले वरतून आणि छान अशी भाजी आपली परतून घ्यायची. वरून तुम्ही कोथिंबीर वगैरे घालू शकता. थोडंसं पाणी पण जरी टाकलं तरी पण थोडंसं चालन आपली ग्रेव्हीमध्ये जर बनवली तर. इथं पहा आपण दुसरी रेसिपी बनवत आहोत. खाली मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडी हळद, गरम मसाला, लाल तिखट, जिरे लसण घेतलेला आहे. लसण पूर्ण साफ नाही केलेला, असाच छान लागतो खायला त्याच्यामुळं. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये असं फिरून घेतलेलं आहे. हे मिरचीला मी असे काप दिलेले आहेत. हे छोटे छोटे मिरच्या होत्या ढोबळ्या. तर अशी मिरची खायला खूप छान लागते शेंगदाण्याचं कूट वगैरे भरून. त्याच्यामध्ये अशी कोथिंबीर टाकली, आलं लसूण पेस्ट टाकली आणि थोडासा मसाला ओला करून घेतला आणि असं मिरचीमध्ये पूर्ण मसाला भरला. आपलं पूर्ण मसाला मिरचीमध्ये भरून झाल्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं. तेल टाकायचं थोडंसं भरपूर, हे मिरच्यांना थोडं भरपूर तेल लागतं आणि खूप छान लागतात हे मिरच्या अशा जर आपण तळल्या तर. ढोबळे मिरच्या आमच्याकडं मानता, तुमच्याकडं काय म्हणता? शिमला मिरची वगैरे. शिमला मिरची म्हणलं खूप मोठ्या मोठ्या असतात आणि ह्याच आपले छोट्या साईजच्या मिरच्या आहे तळून खाण्यासारख्या, तर खूप छान लागते हे जी भाजी. अशी तुम्ही एक वेळेस नक्की करून पहा. तेल थोडंसं जिरे टाकले आणि मिरच्या छान वाफेवर परतून घेतल्यात. पहा किती छान आणि खरपूस असं होईपर्यंत आपल्याला छान वाफ देऊन घ्यायची. ह्याला काही पाण्याची वगैरे आवश्यकता नाही आहे, पण लागलंच थोडंसं तुम्ही एक शिपका देऊ शकता.